नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहे आणि व्हेज बिर्याणी आपण जी बनवणार आहे ती आपण मसालेदार बनवणार आहे आणि खूपच छान अशी ही रेसिपी आपण बनवणार आहे. आणि भात म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत हा बा भात जो आहे आपल्याला खूप आवडतो. म्हणून आपण आपण भाताचे असे वेगवेगळे प्रकार बनवले की तो अधिकच छान लागतो. यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने भात बनवायचा आहे आणि ही व्हेज बिर्याणी जी आपण जी बनवणार आहे ही खूपच चविष्ट लागणार आहे आणि एका मसाल्यामध्येच आपण ही बिर्याणी बनवणार आहे. बघू शकता, आता यासाठी मी हे सर्व जे आहे हे सर्व असं बिर्याणीसाठी तयार करून ठेवलं आहे आणि यासाठी आपण पावभाजी मसाला वापरणार आहे आणि बासमती तांदूळ जो आहे तो मी यामध्ये वापरणार आहे आणि पावभाजी मसाला आपण घालून बनवणार आहे. बघू शकता, पनीरसुद्धा मी यामध्ये असं कापून घेतले आहेत, तेजपान घेतलेले आहेत. आता आपण बिर्याणीला सुरुवात करणार आहे. त्यासाठी एक बासमती तांदूळ जो आहे तो दावतचा बासमती तांदूळ आहे. हा भात खूप छान लागतो हा तांदूळ आणि खूप मोकळा आणि सुटसुटीत तयार होतो. हा आपण कुकरमध्येच बनवणार आहे. हा जो तांदूळ आहे हा मी दोन वाटी घेणार आहेत. सर्व माणसांना पुरेल अशा प्रकारे मी हा भात बनवणार आहे. चार ते पाच माणसांइतका भात मी बनवणार आहे. दोन वाटी तांदूळ मी घेतला यासाठी. आता यासाठी आपण कुकर गरम करायला ठेवलं आहे. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे आपण तेल घालणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये फोडणी फोडणी देणार आहे. याला फोडणीसाठी जिरे घातली अर्धा चमचा. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये मी शहा जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा शहा जिरे घातलेले आहेत आणि आलं लसूण आहे त्याची पेस्ट टाकली यामध्ये मी. तेजपान टाकले आहे, दोन दालचिनी टाकली आहेत, मिरे टाकली आहेत, लवंगा टाकले आहेत, दोन दोन तीन तीन लवंगा आणि मिरे टाकली आहेत. आपण आता हे चांगलं असं परतून द्यायचं आहे. त्यानंतर मी जेवढे आपण भाजी जे चिरलेले आहेत त्या सर्व मी यामध्ये घालणार आहे. हा बारीक चिरलेला कांदा आहे तो घालणार आहे, कढीपत्ता घालणार आहे. यामध्ये तुम्ही अजूनसुद्धा भाज्या ॲड करू शकता.
हे सर्व असं छान असं परतून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी काजू घालून घेतले. पाच एक मिनटं आपण हे चांगलं असं परतून द्यायचं आहे. शेंगदाणेसुद्धा घातले मी यामध्ये. मसाला वेलची आणि हिरवी वेलची आपली ती घातली. मसाला वेलची एक घातली, हिरवी मिरची दो हिरवी वेलची जी आहे ती दोन घातली आहेत. आणि आता आपण यामध्ये पनीरसुद्धा घालून घेतलं आहे. छान असं हे परतून घेतल्यानंतर ना आपण यामध्ये दही घालणार आहे. दोन दोन चमचे दही जे आहे ते मी यामध्ये घालून घेणार आहे. ते सुद्धा आपण यामध्ये असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बिर्याणीसाठी दही खूप छान लागतं, त्यासाठी बिर्याणीसाठी आपण दही घालायचं आहे. आणि यामध्ये आपण फक्त प पावभाजी मसाला मी घातला आहे, दोन चमचे पावभाजी मसाला घातला आहे. पावभाजी मसाल्याने याची जी टेस्ट असते ती खूपच छान लागते. आणि आता हळद घातली आहे, थोडीशी धना पावडर घातली आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा मी यामध्ये घातली आहे. असे सर्व मसाले यामध्ये घातले. यामध्ये आपण पावभाजी मसाला घातला की त्याची टेस्ट अशी खूपच छान लागते. बघू शकता हा जो तांदूळ आहे हा मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. तांदूळसुद्धा आपण यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता कशा प्रकारे मी हा परतून घेते. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहे.
आता आपण यामध्ये तूप घालून घेणार आहे. साजूक तूप घालायचं आहे एक चमच्याभर, तुपाने याची टेस्ट खूप छान लागते. आणि आपला जो भात आहे, तांदूळ जो आहे तो सुद्धा असा मोकळा सुटसुटीत पण होतो आणि याची टेस्ट छान लागते, त्यामुळे आपण यामध्ये साजूक तूपसुद्धा घातलं आहे. आता यामध्ये आपण एका वाटीला दोन ग्लास पाणी घालतो, म्हणून आपल्याला या पाणी घालायचं आहे. दोन ग्लास पाणी मी यामध्ये घातलं आहे. तांदळाच्या अर्ध बोट इतकं होईल इतपत पाणी आपण तांदूळाला घालायचं आहे. बघू शकता अजून कमी वाटतंय मला, म्हणून मी अजून एक घातलं आहे. दोन ग्लास घातल्यानंतर परत एक ग्लासभर मी परत पाणी घातलं आहे. आणि आपला जो ता भात आहे हा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे, म्हणून मी यामध्ये थोडंसं कमीच पाणी घातलं आहे. आता कोथिंबीर जी आहे ती घातली शेवट. आपल्याला ह्या भातासाठी तीन वा ग्लास मी पाणी वापरलं आहे. आता हे कुकर लावून आपण कुकरची दोन शिट्टी घेतली फक्त मी. आणि बघू शकता आपला भात जो आहे तो कसा असा मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे आणि आपला तांदूळ जो आहे तो असा लांब लांब आणि छान वाटतोय. बघू शकता आपला तांदूळ कसा झाला आहे. आणि आपला जो हा बिर्याणी आहे ही अशी संपूर्ण अशी तयार झाली, बघू शकता. मसालेदार आणि खूपच छान अशी टेस्टी आणि छान असा आपला पुलाव तयार झाला आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि हा बार ही जी बिर्याणी आहे ही कशी झाली हे मला तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा आणि सांगा की व्हिडिओ कशी झाली आहे. बघू शकता अशा प्रकारे मी जे व्हेज बिर्याणी आहे ही अशी बनवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.